डामरखेडा पुलाच्या रखडलेल्या कामावर बिरसा फायटर्स आक्रमक. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर, ठेकेदारावर कारवाईची जोरदार मागणी. नंदुरबार प्रतिनिधी, शहादा ते प्रकाशा मुख्य मार्गावरील डामरखेडा येथील पुलाचे काम गेली 2 वर्षे रखडलेले असून त्यामुळे प्रवासी व वाहनचालक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन देत संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि पुलाचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिलीचापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पुलाच्या रखडलेल्या कामामुळे परिणाम. डामरखेडा पूल धोकादायक स्थितीत असल्यामुळे शहादा ते प्रकाशा मार्गावरील वाहतूक गेली 2 वर्षे पर्यायी मार्गांवर वळवण्यात आली आहे. काथर्दा मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना अधिक वेळ व भाडे खर्च करावे लागत आहे. अवकाळी पावसामुळे गोमाई नदीवरील पूल तुटल्यामुळे आता ST बस म्हसावद मार्गे प्रकाशा जात आहेत. त्यामुळे शहादा ते नंदुरबार तिकीट दर 105 रुपये पर्यंत वाढले आहेत. या परिस्थितीचा खाजगी टॅक्सी चालक गैरफायदा घेत असून प्रवाशांकडून 100 रुपयेपर्यंत अतिरिक्त वसुली केली जात आहे. संघटनेच्या मुख्य मागण्या: संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पुलाच्या कामाचा ठेका अन्य सक्षम ठेकेदारास देण्यात यावा. पूल तातडीने पूर्ण करून प्रवाशांना त्रासमुक्त करावे. बांधकाम विभागास तात्काळ निर्देश देण्यात यावेत. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने ठाम भूमिका घेत जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला झोपेतून जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. आता पाहावे लागेल की प्रशासन या रखडलेल्या पुलाच्या कामाबाबत कितपत गांभीर्याने निर्णय घेते. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas.
Shahada ते प्रकाशा या मुख्य मार्गावरील डामरखेडा येथील पुलाचे काम अगदी संथ गतीने सुरू आहे. गेल्या 2 वर्षापासून या पुलाचे काम प्रलंबित आहे. त्या कारणास्तव शहादाहून काथर्दा मार्गे प्रकाशा असा पर्यायी मार्गाने बस व जड वाहने जात होते. आता या अवकाळी पावसामुळे या मार्गावरील गोमाई नदीवरील पूल तुटल्यामुळे सगळी जड वाहने व बसेस हे म्हसावद मार्गे आता प्रकाशाला जात आहेत. जवळजवळ 50 किलोमीटर अंतर वाढल्यामुळे बसेसचा जो भाडा आहे तो वाढलेला आहे, 105 रुपये झालेले आहे. त्यामुळे प्रवाशांच्या खिशाला आर्थिक भुर्दंड तर बसतच आहे, परंतु वाहनधारक व प्रवाशांना या मार्गाने जाताना प्रचंड त्रास होत आहे. या सगळ्या त्रासाला कारणीभूत हा जो डामरखेडा पुलाचा जो ठेकेदार आहे तो कारणीभूत आहे, तो जबाबदार आहे. गेल्या 2 वर्षापासून याला अजूनही एका पुलाचं काम पूर्ण करता येत नाही, तर याने हे काम सोडून द्यावं, याच्याऐवजी दुसरा ठेकेदार या पुलाच्या कामासाठी नेमणूक करावी, अशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या मार्गावरील जे मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्र असे 3 राज्यांना जोडणारा हा पूल आहे, हा रस्ता आहे. या मार्गावरून जाणाऱ्या सर्व प्रवाशांना अतोनात त्रास होत आहे. म्हणून या पुलाचं काम तातडीने पूर्ण करावं.